अजून सीसीटीव्ही कमाल झालेली आहे.
हा? नाही नाही मी देतो माझ्या पेक्षा वडील मी असं देऊ द्या ना.
अरे अजून नाही कॅमेरे बसवलेले सीसीटीव्ही आहे माणसाची.
तुम्ही मला लिहून द्या. नाही नाही, तुम्ही आम्हाला लिहून द्या की असं चालत होतं आणि बदल करणार आहे, आम्हाला एक निवेदन द्या तुम्ही, आम्ही त्यावरती विचार करतो आणि तुम्हाला लगेच उद्या कळवतो.
हा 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 ठीक आहे, ओके ओके, काय अडचण
का नाही द्या की लिहून तुम्ही की बाबा आता पुढे चूक झाली, इथून पुढे ही चूक होणार, ही चूक आम्ही अशी दुरुस्त करतो, काय अडचण आहे?
हम्म. हा ब- हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते गुन्हा दाखल करायचं काय ते पण लिहून द्या.
त्याला ते आपलं मागं घेऊन तुमच्या दाखल केलं ते आपण
कधी घेणार ते
नाही नाही, तो
द्याल द्याल.
ते पोलीस पत्र द्या.
मागचा त्याच काय करत त्या दुसरं.
आणि याचा एक तक्रार करा
आयला लगा लय जणांना द्यायला
थोडंफार थोडंफार
एक किलो
अण्णासाहेब पगार तुम्हाला भरपूर आहे, थोडंफार काय करते नाही नाही
कसं होतंय
शासनानं तुम्हाला कुटुंबाला पगार बरं का अण्णासाहेब, शासन तुम्हाला कुटुंबाला पगार असा एवढं होतो, थोडाफार काय करतो करतोय का?
काय काय कमी पडलं तर देऊ आम्ही.
अहो पगार पडते संग
बोलताय
हा असं करतोय का?
नाही नाही.
पुरावा पुढे पुढे बोलायला
ए एका एका डिजिटल माग हो, हा, एका डिजिटल माग पाचशे रुपये काढते ती.
तुला का तालुक्यात टेंडर तुम्हाला माहिती आहे काय कुठं
डिजिटल मध्ये पाचशे रुपये.
हे काय
एक ए देवा, डिजिटल मध्ये किती काढते?
शंभर
डिजि पाचशे टोटल.
ही कशन काढते तिच्या आपण बॅन होतो त्याचं शंभर रुपये.
हा हा,
तुम्ही तक्रार
त्याला हिशेब नाही.
हो पावती पावती देत ते आम्ही.
मला तुम्ही काय आतापर्यंत काय चुका करत होता,
आणि बाकीचा काय उद्योग चालतो अण्णा आहे तुमचं लक्ष नसेल पण आमचं लक्ष आहे.
तुम्ही का करत होता,
काय चालतो नाही ते आम्हाला माहिती आहे. कळालं तिथं कडे का मिनिटात आम्हाला कळतं
तुम्ही काय चुका करत होता,
कर्मचारी काय करतात हे सुद्धा माहिती.
बरोबर आहे. मला कशाला संपत थांबूया तू आहे.
तुम्ही आता आम्हाला पत्र द्या की साहेब एवढं नावाने द्या, अध्यक्ष नावाने, त्यात का झाले इथून पुढे होणार नाही, आम्ही शुद्ध करू, ग्रामसभा भयमुक्त वातावरण करू, पुढचं टेंडरिंग काढताना जे कोणी शोषित वंचित त्यांना प्राधान्य देऊ, गरजू असे त्यांना देऊ, त्याचा सब टेंडरिंग करणाऱ्याला सब रेट करणाऱ्याला आम्ही त्यावरती कायदेशीर कारवाई करू.
हा हा बरोबर आहे, हो बरोबर.
असे तर तुम्ही जे आमचे मुद्दे आहेत आम्हाला द्या.
शासनाची शासनाची जी आर पण कारभार चालेल.
आणि ते C C T V footage C C T V footage C C T V फुटेजचं आणि माझ्यावरची तक्रार हे आमचे सदस्य आहेत देशमुख, ते असं म्हणणं आहे की माझ्यावरचं गुन्हा बरोबर ना?
दे की. हो
हा, मग तसं तुम्ही ऐकणार का?
या लवकर
तो माघारी तस हो की
लवकर.
अहो दबाव आहेच तर पहिल्यापासून.
तुम्ही माझ्यावर झालेला ते काय
अण्णा बोला की तुम्ही.
आता काय बोल
शिकून आणले
अण्णा काय गोष्टी त्रास
ते मागणी ही बघा ना, मागण्या आम्ही आता हे सगळ्या गावात पब्लिक केलं, हे माहिती की काय आहे ठळक माझा पाच सहा मागण्या आमच्या.
हम्म.
एक जे गाडीधारक आहेत त्यातला, दुसरा आमच्यावर माझ्यावर तक्रार ती मागे घ्या, तिसरी तो ग्रामसभेत विषय झाला झालाय तर रिटेंडरिंग केलं केलं की हा तो विषय चुक. आणि मागील एक वर्ष जे काही विकास काम झाले एका दोन काय विकास अहो
माझं आपलं श्रीराम मंदिर आहे का नाही? ऐका ऐका मला ऐका थोडं पाच मिनिट श्रीराम मंदिर थोडं फक्त एक जणाला काम थांब म्हणलं होतं.
अहो इथं श्रीराम मंदिर श्रीराम मंदिर आमदार फंडात नाव काय हरकत आमदार आहे की हा
नाही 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 पण मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं, राम मंदिराचं विनाश केला बरोबर, विमाल केला, अमोल मला नाही तर हे टेंडरचं घ्या अगोदर, नंतर काढ ते केलं काय
आमदार फंडात आणू पैसे त्याला
नाही, अमोल तर आहे की मंजूर झाले.
अमोल पण नाही, निधी इकडला तिकडे तिकडला इकडे नाही,
नाही
बंदीचा पण प्रॉब्लेम आहे.
काम धरलं नसतं तर प्रश्न होता. काम धरलं
ते मला तुम्ही निवेदन द्या आम्हाला तसं.
आपण, काम धरलं नाही असा
बंदी बंदीत पण आपल्याला प्रॉब्लेम
नाही नाही निवेदन द्या.
विषय नाही.
हे या चार पाच गोष्टी फायदा द्या, पत्र द्या आम्हाला. असून आम्हाला मिटिंग घेऊ विषय काय राव त्या त्याला तीन वर्ष लागली त्याला
बोलाय जरा
हा विषय कसा आहे त्याचा, आमचा कर्म आहे का नाही तो ऐका ऐका नाही ना, असा विषय नाही माझं पण ऐका.
काँग्रेस आहे आणि तो तिथं टाकणार.
असा कर्मचारी बल आहे का नाही ते वास्तविक स्टेट स्टेटच बल घालतोय.
हा तो फक्त काँग्रेस पक्षाच्या दार लावणार. हा
स्टेटला जिथं नसेल तिथं वास्तविक ते बल घालत नाही. तिथं बल घातली का ना दिवसभर बल चालू राहते ते. असा त्या पण तो प्रॉब्लेम आहे.
बरं, एका कामात विरोध गेला तर ती रक्कम कोणाला मिळते?
बिलोत हा
विरोधकांना का भरलं गेलं तर ती रक्कम नाही भरली पण कोणाला मिळते ती? शासनाला वर्ग राहते आणि अर्जी करून पैसे कोणाला जाते ती
हो, ती ग्रामपंचायतला जाते. हा राहते. नाही, ते ग्रामपंचायत त्यात परत दुसरं काम धरू शकतो.
धरू शकतो की तर
मॅनेज म्हणजे मॅनेज कसं
मॅनेजर किंवा हे काम तुला, हे काम तुला, हे काम तुला विरोध का ही टेंडर ही टेंडर प्रोसेस आपण
मी आता या सगळ्या गोष्टीचा विचार बुवाजी देशमुख चांगलं दोन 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 खजूर एक
नाही, आपण केलं का नाही टेंडर सगळं आता सगळं पुढे टेंडर सगळं जातो काय विषय आता केले
बोर्नविटा, दोन काजू, दोन खजूर, दोन बदाम भिजत ठेवा आज. म्हणजे ती ती पेस्ट दूध टाका, जरा बोर्नविटा टाका, प्या. आणि उद्या तुम्ही या, आम्ही इथं आम्हाला काम धंदा आहे, आम्हाला काय दोन टक्के पाच टक्के मिळत नाही, आम्हाला पण काय इथे बसायचं नाही हो. आम्हाला आमचा उद्योगधंदा आहे हो, काय आमचा उपवाजा
आयला वरच सरकार आमचं तुम्हाला हे तुम्हाला आणि त्याच्यावर तुमच्या मजा चालले त्या.
पब्लिक आहे, शांती आहे. तुम्ही असं समजू नका आम्ही डोळे मुटून धुतोय, सगळं बोलत आहे आणि मी बोलतोय म्हणून मला खरं आहे, पण मी कुणा बापाला घाबरत नाही.
मांजराला धाबा, मांजराला धाबा त्याला कळतं.
तो घाबरत नाही. इतिहास तपासा मला काय म्हणू, तुम्ही जे करताय चुकीचं करताय आणि जेवढा तुम्ही मला प्रतिकार द्याल, त्रास द्याल, दहा पटीने शंभर पटीने तुम्हाला दिला जाईल. त्यामुळं मी वकील आहे, मी आडाई का म्हणतोय मी, जो अशी तुम्ही दाबू शकता विषय चांगला घरचा आहे, उडाण पण नाही, दादागिरी नाही, चार खून केले नाहीत, असा मनुष्य तुम्ही इथं बसायला होताय.
हो
ही शांती काय जबाबदारी तुम्ही कशी पुढारी म्हणून जबाबदार आहे. ही बदनामी आम्ही करतोय का तुमच्यामुळे होते?
करून घेते ती.
तुम्ही करताय आणि आता वळण लावलं, तुम्ही लावलं, तुम्ही मला बोलू द्याल, तुम्ही वळण लाव, तुम्ही म्हणताय ना गावाला वेगळं वळण, कुणी लावलं?
काय वकीलच आहे का?
आतापर्यंत कुठल्या पक्षाच्या पार्टीच्या कार्यालयात जाऊन घडलं गावात? कुणी केला? कुणी केला? ग्रामसभेत यापूर्वी झाली होती का? कुठल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली? या गावाला कोण वळणतोय? भारतीय जनता पार्टीचं बाजार समिती तिकीट माझ्या आईला दिलं असता सूचक का पळवला? का पळवलं सूचक? काँग्रेस भाजप शिवसेना होती, सूचक पडा कपडा कोण वेगळं वळण लावतंय? मी बोलतो माहिती करताय का वकिलाची, कोण वेगळं वळण लावतंय? ग्रामसभेत बोलायचं नाही. आणि हे आता नाही, दोन हजार बावीस साली पण प्रकार घडलेला आहे. घडलाय की दोन हजार बावीस साली? माझ्याकडे पुरावे आहेत त्याचे. मग या गावाला वेगळं वळण तुम्ही लावताय, फक्त आम्ही बोलतोय मग तुमच्यावर बोलतोय. ही खतखत आहे, राग आहे, ही नाही एकट्याची वकिलाची खत नाही, जमलेल्या प्रत्येकाची आहे.
सगळे सगळे ग्रा सगळे ग्रामस्थांचे.
सगळे ग्रामस्थ आहे, पक्ष गेला आपण करताय, हे आपल्याला इथंच फेडायला लागणार आहे. लय वाईट, खरंच वाईट करताय.
आंबाबाई सुट्टी नाही.
खरंच करू नका, खरंच करू नका. काय गरज नाही तुम्हाला, तुम्ही चांगले आहात, शेती चांगले तुमची कमवत आहे, पण ग्रामसभेमध्ये ग्रामसभेमध्ये जे करताय, ग्रामपंचायतीचा जो भ्रष्टाचार करताय, अहो जरा त्या कामाची क्वालिटी राहणार.
नाही, भ्रष्टाचार नाही कुठे झालेला.
थुका लावताय, थुका लावताय.
नाही झाला परत
मग सांगा, देवराष्ट्र रोड, देव रोड, आनंद भुवन गार्डन, हनुमान फडतरी कुठे आहे? सिद्धू मोहिते रस्त्यावर रस्ता झालाय. हा, तुम्ही काय रस्त्याची अवस्था आहे तुम्हाला?
आहे
हा, काय रस्त्याची अवस्था आहे?
शाळेचं मैदान केले मातीत कालिया लाल.
काय राव बोलताय? अकरा लाख सत्तर हजार. हा की बोला की आता नाही झाला भ्रष्टाचार. बर, तुम्हाला भ्रष्टाचार झाला ना, उद्या तुमची इथं सगळी बॉडी बसवायची. ग्रामस्थ विचारणार प्रश्न आहे का तयारी तुमची? चला होऊन जाऊ उद्या.
गटरातले जाळे येतं का?
आहे काय
शाळा गटर कुठे गेला तो? पैसे खाऊन गेला हिंगावा.
काय करणार तुम्ही? लोकप्रतिनिधी म्हणजे जबाबदारी आहे.
शोध खाटा पिन नाही त्याला.
ला टाकले होते का?
पैसे टेंडर सगळं कुठं जाळायचं
नाही, जाळ्या टाकले होते त्याच्यावर. का- काढून नाही आता काही तरी राखण करत बसतो.
काढून काढून तर नेत असतील
कुठं शोध खाटा पिन नाही
टाकला नेणार तुम्ही.
टाकलं नाही तर कुठून ने?
शोध खाटा
आमच्या आमच्या तिथं टाकलं.
नाही नाही, टाकले त्या वकील साहेब टाकले त्या काम केल्यानंतर.
अहो जाळ टाकला, जाळ टाकला चोरीला गेला म्हणताय का?
हा,
तक्रार तक्रार चोरीला गेला जाळ्या का तुम्ही का नाही केली?
तक्रार करू आपण. आता हे आता आम्हाला आता आम्हाला कळालं.
का नाही केली? बर, हा, तुमचं फक्त त्यावरती गाव नाही, लक्षात घ्या.
मग तुम्ही गावाला चालली का?
नाही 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 मला सांगा, त्यांना जाळ टाकलं तुलाचा आम्ही जाळ असलेला फोटो द्या. आहे का तयार तुमची? चला लावू दे, जाऊ द्याल. त्यांना जाळ टाकला त्या गाव जाळ त्याच्यावर तुम्ही तुम्हाला आम्हाला द्या आणि आम्ही नसल्यावर देणार आणि तक्रार करायची एफ I की या जाळ्या आम्ही टाकल्या होत्या, त्याचा फोटो असा, आता जाळ्या नाहीत, आम्ही तक्रार करतो. तयार तुमची
पुढे शोध खाटा पिन पुरवणार मग त्याचं पैसे गेलं कुठं? पैसे गेलं तुम्ही लक्ष घातलं पाहिजे.
काय यायला शित्तेच्या घरापुढे माझ्या घरापुढे आहे का जाळी?
आहे का? साईड पट्टी आहे काय लेटर आमच्या घरामध्ये
जाळ्याचा प्रॉब्लेम असो की जाळ्या जरी बसवलं तरी लोक
काही सुद्धा केलेलं नाही. साईड पट्टी भरली नाही.
म्हणून बसवायच्याच नाहीत त्या.
नाही ना, ऐका की लोकांनी काय काय नेलं ते आम्ही पण ग्रामपंचायत होते ना, एक दहा जाळ्या बनवल्या त्या त्याच्याच मापाच्या. आमच्या पण दोन दिवसात त्या जाळ्या दसऱ्यातला सांगते परत काम चाललंय. फक्त आता प्रॉब्लेम
म्हणजे म्हणजे दशरथा लोखंड लोखंडी जाळीचं काम दशरथला मिळवून जात का?
नाही, असं काय होत नाही.
मग लॉक लावा ना जाळी सिमेंटचा काय
तुम्ही मला अजून एक मला तक्रार पाहिजे तुमच्याकडनं. त्या जाळ्या गेल्या कुठं? नाहीच तिथं जाळ्या बसवलं, तुम्ही मला फोटो दाखवायचा, जाळ्या बसवलेला फोटो चुकीचा आहे, आवड पडेल त्यामध्ये.
हा, टाकले.
हा, आणि दुसरं हे सगळं तुम्ही
मला नाही त्यांना.
तेच कचरा की.
ही उद्या परत या त्यांच्यासमोर झालाय.
आम्ही
बारीक बारीक वापरताय त्यामुळे ती वागतय.
आता आता मोठे लक्की.
तुम्ही तक्रार तक्रार का नोंद केली नाही?
नाही नाही या तक्रारी सगळ्या आम्ही सांगितले, उद्या तुम्ही या आम्हाला द्या आणि समाधान होईल.
एफ I R register
उद्या सगळे सगळी जनता सगळी आहे. चालेल का?
स्पीड ब्रेकर टाकली नाही.
त्यासनी विचारा. चालेल बुवा,
त्यासनी काय एकट्याला काय विचारा.
आता तुम्हाला ज्या मागण्या आहेत त्या देतो का आता?
द्या द्या आम्ही तो इथं, तुम्ही द्या व्यवस्थित द्या, पण परवानगी द्या.
हा
परत तुम्हाला आम्हाला विचारच नाही, सगळ्यांना विचारा. तुम्ही तुमचे माल कोण आता यांचं,
हो, सगळ्या सगळ्यांनी विचारूनच की सदस्य सगळ्याशी बोलून घेऊन
तुम्ही घ्या मीटिंग असे आमचे आहेत आणि द्या, आम्ही चर्चा करू.
सांगितलं होतं कोण राहणार ते कोण
कधी उद्या या तुम्ही घेऊन खाता
झालं तुमच्या महाराज सगळं काढले, झालं चाललंय.
नाही, यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे ना.
ते पण आहे, ते पण विषय नाही, तो पण आहे विषय.
तुम्ही गुन्हा दाखल नाही शासनाकडे.
हे सगळे विषय
तुम्ही नावं टाकून एफ I R copy इथं आणून द्यायची. आमचा आम्ही वेगळा शासनाकडून तुम्ही करायला पाहिजे ना.
झाला पाहिजे.
तुम्ही नावं टाकून द्या ना, खरी खोटं गावाला कळतील ना.
तुम्हाला भ्या वाटतंय का?
नाही नाही
येऊ का तुमच्या बरोबर?
गिरी
आम्ही आम्ही सगळू का? आम्ही येऊ का तुमच्यावर?
गिरी गिरी
येऊ का मी तुमच्यावर येऊ का?
अहो, रात्र येत नाही, रोडवर असा हात लागतोय.
सगळ्या
चला.
दोन फ्रॅक्चर आहेत माझ्या पण कोण नाही म्हणून मी मग काय
आनंद आनंद काय आनंद आनंद काय आनंद काय एखाद्याला आनंद आनंद वाटतो.
तुम्ही या नाही
तुम्ही नोंद केला नाही.
यांचा यांचा प्रश्न तुम्ही ऐकून घेत होतो ग्रामसभेत, तुम्हाला तर म्हणला चांगला प्रश्न आहे.
शासकीय कर्मचारी आहे तुम्ही. आत्ता बीडी अहो आत्ता बीडीओच्याकडे तक्रार देऊन आलोय, ग्रामसेवकांनी
मी
तुम्ही
रीतसर कायदा गुन्हा नोंद केला नाही म्हणून.
आता दोन दोन गुन्हे जाऊन नोंद करून या, ह्यांच्यामध्ये अडीच नावं करा, माझ्यावरची तक्रार पाठी घ्या.
हा
त्या लोखंडी जाळ्या गेल्या, आमच्या जाळ्या चोरीला गेल्या, ते तुला आज काय तपास होईल नाही पुढं त्या कंत्राटदाराची पण चौकशी खरंच टाकल्या होत्या.
भलं चोरीला भलं कशी चोरीला कशी चोरीला
अहो ते गेले तुम्ही नाही जाळ्या बर रिप्लेसमेंट काय बोलायची
रिप्लेसमेंट
बोला. हे नाही इकडे कुठेच तू तुला बल्ब कधी टाकला यांनी? नव्हता.
आहे का
स्ट्रीट लाईट नाही, बाकीच्यांच्या टाकताय तुम्ही टाकत नाही.
ऐका, अगोदर का आपले तो वांगी गावमध्ये का नाही वाड्या वस्त्या भरपूर आहेत, बरं पण भरपूर जाते आणि अशा वाड्या माहिती आहे की मध्ये का नाही जाते भलं.
अहो त्याच्याकडे जात ना. हा
आता ते सगळं गेले
किती बल्ब वर्षात किती बल्ब येतात सांगा वांगीत?
किती बल किती
बल्ब किती किती रिप्लेस होतात वर्षाला? बल्ब किती आहे?
आहे ग्रामपंचायत असं काय मला सांगता येत नाही,
अंदाजे अंदाजे
हो, रस्त्याचं काम रस्त्याचा डाम काढला तो रस्त्यावर टाकायचा का?
अंदाजे होत असतील एक शंभर एक रिप्लेस वर्षात होत.
रस्त्याचा डाम काढला तो रस्त्यावर टाकायचा तो डाम.
हा बघा
माझ्याकडे म्हणजे डाम अजून आहे तिथं.
का
मी सरपंचाला सांगू सांगू थकलो, डाम कोणी आला नाही.
काय कोण आलं होतं? नाही नाही, डाम काढा बाबा तो होता, मी
बघा
हा, तिथं होता, काढतो म्हणून सांगितलंय मला.
बघितले.
हा, माझ्या पोरीच्या पाया लागले, माझ्या पाया लागले.
बघा
आता तिथं खराब राखवायला तिथं तारा इस्कळी झालेले.
सामान्य माणसाच्या का ओ सर, पाय खाली बसा, उत्तर द्यायला.
बसू नका बरं, ऐका.
हा
काय असं ते टाकून बसू.
नीट बसायचं नीट.
तुम्ही गावचा मालक आहे हा भ्रम काढून टाका. गाव कधी ना तुम्ही नाही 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 तुमची अजून तुम्ही तुम्हाला पण हे चाललंय,
आम्ही असं आम्ही असं म्हणत नाही, गावचा मालक आहे आम्ही. हा.
वकील साहेब, माझा एक प्रश्न, मला एक सांगा, जिल्हा परिषदचं दुकान व्यवसाय तिकडे एक आहे, तिकडे व्यवसाय, त्यासनी तुम्ही मुतारी इथं कुठं बांधू शकाल तर तुम्ही विकास काय करणार आहे?
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
जागा आहे
आम्ही देऊ का घरातले देऊ का आमच्या?
आम्ही
अहो मुतारी आहे की होत
आहे की
पुन्हा तिथं
ठीक आहे मुतारी.
आता बोललो असतो पण राहू द्या.
ए बुवा, हे लोक तुम्हाला
ही जागा आहे
हँडवॉश जागा कुणी दिली?
तुमच्या जागा काय माहित नाही का?
राव कॉम्प्लेक्स कुठं?
अहो जागा कशाला मुतारी आहे की
नाही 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 नाही
हा
मुतारी तर येशीच नाही आपल्या.
हा
एक मिनिट. भारत माता की. हँडवॉशला जागा कुणी सांगा आता.
हा
हँडवॉश मध्ये जागा कुणी दिली? तुम्हाला तगाच बदलाय.
अहो त्याच्या परत जाणार होतो म्हणून गडबड केली आणि बांधलं इथं अनधिकृत जागे.
आणि आणि किती किती किंमत हँडवॉशची सांगा.
पाणी येतं का?
अहो शाळेच्या नाही का जिल्ह्याच्या मागे पोरांनी
मागे पण
कसं म्हणतात आहे का दाखवा.
शाळेचं शाळेत
हा
तुम्ही ग्रामपंचायत बांधलंच नाही, महाराष्ट्राच्या जागेत बांधलंय तुम्ही. आहे का परमिशन तुम्हाला? आहे का बोलाय जागा?
बाजारात बांगलादेशी रोहिंग्या येऊन त्यांनी जनते काय शिकून मंजुरी कोण कारवाई करणार? फोटो दिले तुम्ही हीच नाही धर्मशाळा कुणी असा आणि त्यांना जागा ती सरपंच सरचिवाडी होय. बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर आहेत, भजीपावच्या गाड्या बाजूला कोबी मंचुरियन विकत बसतात. त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे तुमच्याकडे, कागदपत्र आहेत तुमच्याकडे. तक्रार अर्ज देऊन आठ महिने झाले तरी सुद्धा तुम्ही त्या अधिकृत जे घुसखोर आहेत त्याच्यावर तुम्ही कारवाई करत नाही. का करत नाही? उद्या एखाद्या बाबतीत काही घटना घडली त्याला जबाबदार कोण? तुम्ही न्यूज चॅनल टीव्ही वरती बघताय सगळं.
तुम्हाला एखादा ग्राम जर तक्रार घेऊन आला, तो बिचारा आला सांगतोय,
नाही झालं बघा दाखवतो.
आता जाईल निकाल लावा, गेला तुम्ही
बरोबर, तुमचं राजकोरायचं म्हणणं
अहो बघा झाला.
आपलं
हा हा ते पोरगीचा अजून पैसा वाकडी चालत्या मला लागलं इथं पायाला हे बघ किती आला खर्च?
किती पैसे खर्च किती आला खर्च? अंदाजे अंदाजे खर्च.
चार पाच हजार रुपये गेलाय. हा
कोण टाका तेवढं तयार मालक आहे तुम्ही, गाव किती तुम्ही तुम्ही बोलत असंच चालतंय.
दाखवली तिला जखमा दाखवली.
आणि जर क्रॉस झाला की त्याला ठोकला, ही तुमची नीती आहे. हा,
बल हलवून
ठोक म्हणजे ठोक ठोक म्हणजे ठोक.
मार खाऊन विकास करायचा आहे का? मारा आम्हाला, खातो मार, इथं बसतो.
बलाचं मागच्या ग्रामसभेला कनेक्शन हलवून चालतंय म्हणून सांगितलं.
ए जा जा लय शहाणा आहेस. टाकतो ठेव डाम.
कोण बोललं? बघा बघा बघा, काय काय म्हणलं, काय म्हणलं?
जा जा लय शहाणा आहे, ते टाकतो बाबा.
ही पद्धत आहे.
केली त्या माझी गोष्ट आहे.
काय झालं?
जा शाहो टाकतो बाबा उद्या डाम. मी एवढं तरी चांगलं बाबा
कोण म्हटलं?
काय बोलावं काय
कोण म्हटलं?
टाक जा सरपंच बाबा सावकर
कोण म्हटलं? नाव सांगा त्यांचं, नाव सांगा. असं बोलायचं तर घाबरायचं कुणाला?
बोल ना.
काय नाही
हा बोललं किंवा आता मारणार का त्याला? जाणार का? तक्रार करणार का तुम्ही?
जाईल तिथं
उद्या सांगतो बोल.
हा,
बाबा सावकरचं नाव, बाबा सावकर काय सरपंच का गावचं?
बघत नाही.
काय मी चुकीचा बोलतोय का? हा,
दुसरी गोष्ट, नेहमी ग्रामसभेमध्ये धनाजी सूर्यवंशी, प्रकाश सूर्यवंशी, पाटील आणि एक दोघ ही चार लोक बोलणार.
हो सरपंच बाबा सावकर
तुम्ही त्यांना ग्रामसभेची नोटीस काढली नाही का?
अजून लय काय का बोलाय
ग्रामसभेमध्ये बंद केलं नाही?
आम्हाला आम्हाला आपल्याला बंद करून हरणार, तुम्हाला मारणार, खोट्या कंप्लेंट करणार. हा, तुमचं त्याचं टक्के टक्केवारी ठेवलंय का काही? मग कशाला तुम्ही ते करताय तशी भानगडी?
सगळ्यात गुन्हा नोंद करा जावा पोलीस स्टेशन.
जा गुन्हा नोंद करा.
आम्हाला एफ I R copy इथं आणून द्या.
त्या जाळीवाला कुठे गेला? त्या जाळीवाल्याचा पण गुन्हा नोंद मला पाहिजे. ती जाळी लिहा आणि आता जावा तात्काळ त्या
नाही ते त्यांचं जर व्यवस्थित करून द्या ते.
इथं बाबा
हा.
माणसाचं करून या,
इथं आहे,
जरा हो, मला बोलायचं
खरंच जावा.
लय लांब नाही, इथं फक्त शंभर मीटरवर लांब जायचं.
मला बोलायचं आहे. अण्णा चला बघून येऊ डांब.
मी. हा, डांब बघा चला.
जर तो डाम व्यवस्थित झाला नाही तर हा डाम पुढच्या इलेक्शनला उभा तसाच राहणार आहे. आणि कुणा कुणाच्या कुठं कुठं राहणार आहे आम्ही काही सांगणार नाही. माणसं शहाणी, आम्ही शहाणी करणार सगळ्यांनी, शहाणं करूच होणार आहे.
हा बरोबर आहे.
नारद
आता ही चालणार नाही. तुमचा बाजार साईज आहे, काय चाललंय ते, आणि फार चुकीचं चाललंय. फार करू नका. माझे हात जोडून विनंती आहे, पाया पडू का तुमच्या?
पूर्वी चुकीचं झालं असेल तरी
नाही नाही, आमच्या ह्याला आम्ही देव आहे पाय पडायला.
हा
हे
ऐका, पूर्वी चुकीचं जर झाले असेल तर आता त्यात सुधारणा होईल.
सुधारणा करू.
पूर्ण चुकीचं होणार नाही.
नाही नाही, तसं लेखी आश्वासन पाहिजे,
लिही द्या.
एफ I R copy
लेखी द्या.
काय सचिन सचिन काय झालंय का नाही पूर्वी त्यात सुधारणा होईल ना.
घेऊन या आणि सुधारणा झाल्या दाखवा. अहो मंत्री आमदार आश्वासन पाळत नाही तर तुम्ही काय पाळणार आहे का?
तुम्ही
एफ I R घेऊन या. हो, मग एफ I R copy इथं घेऊन या आणि सुधारणा झाली
तुम्ही जावा, तक्रार द्या. पोलीस स्टेशनची तीन कामं आहेत.
ए, पहिला त्याचा फोटो काढा डांब पडलेला.
हा,
आणि सरपंच सदस्यवाडी घरात आणि जसा
आम्हाला काहीतरी सोय करा. आम्हाला उपोषणाला सामाजिक काम करतोय.
होय नारद मुनी कशाला घेऊन आलाय?
हं?
बाकी बावडी घरात आणि नारद मुनी फक्त आणलाय
अरे ए सच्या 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 ना नाव घे, नाव माझं बुवाजी देशमुख.
एकच सदस्य, एकच. अरे बाबा एकच सदस्य.
नारद म्हणे, हा नारद म्हणे पुन्हा म्हणलास की पुन्हा तुला कळेल मग काय आहे ती.
बुवाजी देशमुख यांना कशाला एकच सदस्य आणले का तुम्ही?
सळला बोल, हा सळला बोल.
का सरळच बोललोय, काय वाईट बोललेलो नाही.
हा, बुवाजी देशमुख म्हण, मी ग्रामपंचायतचा सदस्य.
बर, बुवाजी देशमुख एकच सदस्य आणला, बाकीचे कुठं आहेत?
हा नारद म्हणे म्हणला की पायतान टाकीन तोंडाव.
कुठं आहेत बाकीचे सदस्य? कुठे आहेत बाकी?
तुम्ही जावा, त्याचा पहिला विषय आम्हाला लिहून आणा, मग आम्ही आता त्यावरती विचार करतो.
तुम्हाला जे विषय.
आमचं मानतो सर्व सहमतीने होणार, मी एकटा किंवा ते कोण निर्णय घेणार नाही. आणि आमचा निय आमचा निर्णय मला कळवतो. तुम्ही आम्हाला द्या की जरा आश्वासन द्या. लक्षात आलं ना? बरं ठीक आहे, या सकाळी ना, उद्या सकाळी संध्याकाळी येणार नाही ना? उद्या की उद्या उद्या किती वाजता येणार आम्हाला सांगा ना, म्हणजे आम्ही पण ही सगळी बिचारी लोक येतील की. हा,
बोगस नोंद मुद्दा पहिला लिहा.
ते जायचं बोगस कशाला बोगस.
नोंद उडवायची आणि त्याबद्दल ते पाटील.
आता आता एक विषय फक्त सांगतो. हे आपले ग्रामसेवक आहेत, चांगले आहेत, तज्ञ आहेत, एस सी ॲग्री शिक्षण झालेलं आहे, हुशार आहेत, त्यांना पळ सगळ्या माहित आहेत, पण थोडे दबावात आहे. त्यामुळे त्यांचा दबाव आम्ही म्हटलं काय असे ग्रामस्थ आम्ही तुमच्या आहोत, चांगलं काम करा, तुम्हाला आम्ही शुभेच्छा देऊ. काय टक्केवारी तर काय देऊ शकत नाही, कारण गोरगरीब जनता आहे सगळी, ज्यांच्याकडून घ्यायचे त्यांच्याकडून घ्या, पण काम चांगलं करा, असं माझं एक प्रामाणिक मत आहे. आणि आम्ही जे सांगितलंय तीन पोलीस स्टेशनची कामं, चार तुमची ग्रामपंचायतीची, ती उद्या आम्हाला एका कागदावरती लिहून द्या, असं आमची विनंती आहे. मला काय म्हणजे कळालं ना आम्हाला काय म्हणायचंय, करू. आणि दुसरं म्हणजे आता जायचं, आता यांचं यांना संबोधित करायचं आहे, एकूण त्या बिहार माणसाकडे जावा, तुमचं काय त्याला न्याय देणं. जरी आता संपलं असेल, हा ऑफिस संपलं असेल तर तुम्ही बघून या, अडचण नाही, घरी थोडा वेळ जाऊ घरी, काय अडचण नाही.
बघून तरी येऊया.
हा
बघाय चला, इथंच आहे.
एक मिनिट.